मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, मी आज तुमच्यासोबत नाश्त्यासाठी झटपट होणारी रेसिपी आपण मटकी. इथं मी मटकी कशी फ्राय करायची नाश्त्यासाठी पटकन दहा मिनिटांमध्ये बनवल्या जाणारे आणि शरीरासाठी खूपच पौष्टिक असे कडधान्य तुम्ही नाश्त्यासाठी फ्राय करून एक वाटी रोज खाऊ शकता. तर पहा, व्हिडिओला सुरुवात करू. मी इथं घेतलेली आहे एक वाट वाटी मटकी आणि आपल्याला अशी मोड आलेली घ्यायची आहे, अशी बिना मोड आलेली नाही घ्यायची. आणि ही मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पहा, इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये घालून घ्यायचं एक उभळ तेल. तेल आपल्या आवडीनुसार घातलं तरी चालेल, कमी जास्त. त्याच्यामध्ये घालायची थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली की जिरे घालायचे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा. पहा, कढीपत्त्याने ना आपली मटकी फ्राय आहे ना, याला खूपच छान टेस्ट येते. आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली मटकी याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आणि तेलामध्ये अगोदर फ्राय करून घ्यायची. याच्यामध्ये घालून घे घालून घ्यायचं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घालायची आणि याला व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि पाच मिनिटं आपल्याला इथं फुल गॅसवरती आपल्याला ही मटकी शिजून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला शिजून घ्यायची आणि याच्यामधलं बऱ्यापैकी सगळं पाणी आपल्याला इथं आटून द्यायचं आहे. उगं थोडंसं नॉर्मल काहीतरी ठेवायचं आहे. पहा, अशा पद्धतीने शिजून घ्यायची. इथं आपली मटकी शिजलेली पण आहे आणि इथलं पाणी पण आटलेलं आहे. पहा, मी काय म्हटलं होतं, थोडंसंच पाणी ठेवायचं, इथं मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये घालून घ्यायचा मसाला. मी इथं लाल तिखट घेतलेला आहे, थोडंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. अशा पद्धतीने हे घालून घ्यायचं. आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, हा पण याच्यामध्येच घालून घ्यायचा. आणि मटण मसाला घेतलेला आहे, हा थोडासा घालून घ्यायचा. आणि कट करून घेतलेली कोथिंबीर ही आपल्याला याच्यामध्ये थोडीशी घालून घ्यायची आणि परत फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीने झटपट होणारी रेसिपी मटकी फ्राय इथं नाश्त्यासाठी तयार आहे. दहा मिनिटांमध्येच होती.
इथं मस्त अशी आपली मटकी फ्राय झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण ती आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आपण एका बाउलमध्ये काढून घेतली आणि परत थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत कट केलेली. अशा पद्धतीने सेट करून घ्यायची. पहा, मस्त अशी इथं आपली मटकी फ्राय झालेली आहे नाश्त्यासाठी. कशी वाटली माझी इथे रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि माझ्या बेलायकनला जर प्रेस केलं नसेल तर माझ्या बेलायकनला सुद्धा प्रेस करा. रोज असे नवीन नवीन नोटिफिकेशन व्हिडिओचे तुमच्या चॅन माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.